नमस्कार, माझ्याकडून सर्व बालगोपालांना जय श्रीराम. जर तुम्ही विद्यार्थी असाल आणि तुम्ही तुमच्या शाळेत भाषण देत असाल तर ते तुम्ही अशा प्रकारे सुरू करू शकता. माननीय मुख्याध्यापक आणि माझ्या सर्व शिक्षकांना माझा प्रणाम. माझे नाव ऋग्वेद दिनेश येवले आहे. मी इयत्ता सातवीचा विद्यार्थी. आज माझा विषय भाषण कसे करायचे हा आहे. भाषणावेळी कोणकोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात? तुम्ही तुमच्या भाषणादरम्यान अशा अनेक गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतील, जे यासारखे आहे. भाषणाची तयारी. जर तुम्हाला भाषण द्यायचे असेल तर त्याआधी त्याची व्यवस्थित तयारी करून घ्यावी, कारण तुम्ही बरेच मुलं स्टेजवर जातात आणि घाबरतात, म्हणून त्यांचे भाषण बिघडते. बॉडी लँग्वेज म्हणजेच शारीरिक हावभाव. तुम्ही तुमच्या भाषणादरम्यान आपली शारीरिक हावभाव योग्य ठेवली पाहिजे. जर तुम्ही तुमची शारीरिक हावभाव योग्य ठेवाल तर तुम्ही ते भाषण अधिक चांगल्या प्रकारे देऊ शकाल. आणि तुम्ही तुमच्या भाषणातील महत्त्वाचे मुद्दे लक्षात ठेवा, कारण बरेच लोक स्टेजवर जातात आणि आपले भाषण देतात तेव्हा ते आपले मुद्दे विसरतात. तुम्ही अशी चूक करू नका. आपल्या भाषणातील महत्त्वाचे मुद्दे लक्षात ठेवा. लक्षात येत नसेल तर कागदावर लिहून घ्या, कारण असं केल्याने तुम्ही तुमचे भाषण अधिक चांगल्या प्रकारे पूर्ण करू शकाल. लेख न बघता भाषण द्या, म्हणजेच कागदाशिवाय भाषण द्या. ज्या कागदावर तुम्ही भाषण लिहिले असेल तो कागद न बघता तुम्ही भाषण द्यावे, कारण असं केल्याने तुम्हाला कधी भाषण कधी उत्साह देऊ शकत नाही. हो, तुम्ही त्या मुद्द्यांची सूची करू शकता ज्यावर तुम्ही प्रकाश टाकू इच्छिता. भाषण देताना श्रोत्यांच्या डोळ्यांशी संपर्क ठेवावा, कारण बऱ्याच लोकांना असा विश्वास आहे की तुम्ही तुमच्या भाषणादरम्यान जर लोकांची नजर ठेवता तर लोक तुमच्या भाषणाला कंटाळणार नाही. तुम्ही तुमच्या भाषणात प्रवाह ठेवा. जर तुम्ही तुमच्या भाषणात प्रवाह ठेवला तर लोकांना उत्साह येईल आणि लोक कंटाळणार नाही. तुम्ही तुमच्या मुद्द्याला वजन देणारी आकडेवारी देखील वापरली पाहिजे, पण जास्त आकडे वापरू नका, त्यामुळे लोकांना कंटाळा येऊ लागेल. धन्यवाद.